माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांना नमस्कार. आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. चैत्र महिन्यात चैत्र गौरीला कैरीची डाळ आणि कैरीचं पन्हं असा नैवेद्य दाखवला जातो आणि उन्हाळ्यात या कैऱ्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणात मिळतात. बाहेरच्या कोणत्याही कोल्ड्रिंकपेक्षा आपण घरच्या घरी हे कैरीचं पन्हं बनवलं तर ते नॅचरल आणि सगळ्यांना आवडणारं असंच असतं. कैरीच्या पन्ह्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. ही एक मोठी आकाराची मी कैरी घेतलेली आहे. ही आपण 5-6 शिट्ट्या देऊन कुकरमध्ये शिजवून घेऊया. हा गूळ चिरून घेतलेला आहे, मीठ आहे, केशर आहे आणि वेलचीची पूड आहे. आता आपण कृतीकडे वळूया. आता ही कैरी आपण कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. आता ही बघा चांगली शिजली आहे, त्याला असा मध्ये काप गेलेला आहे, चीर गेलेली आहे. आता आपण याचा गर काढूया आणि पुढल्या कृतीकडे वळूया. सालाला लागलेला गर पहिले काढून घेऊया. आता आपण पोळीला लागलेला सगळा बाजूचा गर काढून घेऊया. आता हा एक वाटी कैरीचा गर निघालेला आहे, शिजवलेल्या कैरीचा. आता हा एक वाटी गर आहे तर मी जवळजवळ 1.25 वाटी हा गूळ घेतलेला आहे. आता हा कैरीचा गर मी मिक्सरमध्ये बारीक जरा फिरवून घेते. मी कढई तापली आहे, त्यात थोडंसं पाणी घालते आणि त्यात हा जवळजवळ 1.25 वाटी असलेला गूळ घालते मी. आपण गूळ थोडासा शिजवून घेतोय पाण्यामध्ये, म्हणजे तो बारीक होईल. आता गॅसवर जरा पाण्यात विरघळून गूळ जरा एकदम पातळ होईल, पण थोडासा आपण शिजवून घेऊया. आता आपला गूळ चांगला असा शिजला गेलाय, पाण्यामध्ये घट्ट झालाय. आता आपण हा कैरीचा गर पण त्याच्यात घालूया आणि तो पण थोडासा शिजवून घेऊया. काय होतं, शिजवल्यामुळे ना थोडासा पदार्थ टिकतो जरा.
हे पन्ह जवळजवळ एक महिनाभर तुमचं फ्रीजमध्ये छान राहतं. कैरीचा गर आणि गूळ यांचं मिश्रण बघा आता गॅसवर शिजून असं घट्ट झालं आहे. आता हे अजून गार झाल्यावर आपण काचेच्या बाटलीत भरून ठेवूया. कैरीचा गर आणि गूळ यांचं मिश्रण आता गार झालेलं आहे. त्यात आपण वेलची पावडर टाकूया. आणि थोडंसं केशर टाकूया आणि वरनं थोडंसं बरणीत भरताना मीठ घालूया. आता आपण हे काचेच्या बाटलीत भरून ठेवूया आणि वरनं मीठ घालूया. आता आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि हलवूया आणि ही बाटली पॅक करून फ्रीजमध्ये ठेवूया आणि जसं लागेल तसं आपण काढूया. आता आपण दोन्ही बाटल्यांमध्ये भरून पल्प ठेवलेला आहे. आता आपण या फ्रीजला ठेवू शकतो. आता आपण पन्ह करून पाहूया. मी 1-1.5 चमचा ह्याच्यात पल्प टाकलाय आणि आता गार पाणी टाकूया. कैरीच्या पन्ह्याचा हा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.